फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
संत रोहिदास जयंतीनिमित्त वेगळ्याच कार्यक्रमाने लोक अचंबित. आळसंद, तालुका खानापूर येथे संत शिरोमणी रोहिदास यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते धनाजी जाधव यांचे अंधश्रद्धा निर्मूलन व जादूटोणा विरोधी कायदा 2013 या विषयावर सप्रयोग व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. संत रोहिदास जयंतीनिमित्त जनजागृतीचा उपक्रम आयोजित केला. मान्यवरांच्या हस्ते आरती व फुले वाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. नंदकुमार जाधव यांनी संत रोहिदास महाराज यांच्या कार्यपद्धती, जीवनातील माहिती सांगितली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. आरतीनंतर फुले वाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जाधव सरांनी मांत्रिक भूत कसे उतरवतात, नुसत्या मंत्राने होम कसा पेटवला जातो, जळता कापूर खाण्यामागचे विज्ञान काय आहे, अनेक जादू किंवा अंधश्रद्धा पसरवण्याच्या प्रयोगामागचं नेमकं विज्ञान काय आहे, हे त्यांनी लोकांना समजावून सांगितले. तसेच भूत, भानामती, करणी, मूठ मारणे या सर्वांची भीती बाळगू नये यासाठी त्यांनी भूत भानामती करणी मूठ विज्ञान सांगतं सारं झूट हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला. या सगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने भक्त भाविक आश्चर्यचकित झाले आणि अंधश्रद्धा बाळगणे चुकीचे असल्याची भावना त्यांच्या मनात जागृत झाली. संत रोहिदास जयंती कार्यक्रमात सरपंच अभिनंदन जाधव व सर्व सदस्य दिलीप सव्वाशे, लक्ष्मण कुंभार, सेवानिवृत्ती PSI Bansode, Appa Harugade, ग्रामपंचायत सदस्य अवी कारंडे, माजी सरपंच जाधवताई यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थापक मच्छिंद्र गवळी, अध्यक्ष मधुकर गवळी, उपाध्यक्ष अरुण कारंडे, सचिव पंढरीनाथ कारंडे, खजिनदार रामचंद्र गवळी, सदस्य मारुती कारंडे, गणेश कारंडे, हनुमंत कारंडे, दादासो कारंडे, बाळासो कारंडे, संतोष कारंडे व रोहिदास सेवा प्रतिष्ठान यांनी संत रोहिदास जयंतीच्या कार्यक्रमाचे संयोजन करण्यासाठी योगदान दिले. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, vita.
माणुसकी हाच धर्म आणि मानवता ही जात ह्या दोन्ही गोष्टी मानून ज्यांनी संपूर्ण संपूर्ण समाजाच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा संत शिरोमणी संत रोहिदास यांना अभिवादन करतो आणि ते काय माझ्या डोक्यात विचार घालतील त्या पद्धतीनं मी पुढे जातो. मगाशी या दादानी एक संत रोहिदासांचा मोठा दोहा जो आहे तो एक दोन वेळा म्हटलेला होता, मन चंगा तो कटोती भी गंगा. तुमची काही हरकत नसेल तर या दोह्याचा थोडा फक्त अर्थ सांगतो. कटोती याचा अर्थ, जेव्हा आमचे चर्म, माफ करा मी जातीवाचक बोलत नाही, परंतु जेव्हा आमचे चर्मकार जे असतात ते एखादं चप्पल शिवत असताना किंवा सांधत असताना त्यांच्यासमोर पाणी सांडण्यासाठी जे भांडं ठेवलेलं असतं त्याला कटोती म्हटलं जातं. आणि चर्मकारानं एखाद्याचं चप्पल सांधत असताना त्या पाण्यामध्ये जे बुडवतो त्या कटोतीमध्ये असलेलं पाणी जर तुमचं मन पवित्र असेल तर गंगेचंच पाणी आहे असं तुम्हाला भासेल. म्हणजे त्यांनी मनाची पवित्रता सांगितलेली होती. जीवन तुम्ही जगत असताना.